आता पिंपळगाव बसवंत शहरात सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू होतीये. खादी, हँडलूम, हँडक्राफ्ट भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव. इथे आपल्याला मिळेल एकशे वीस रुपयात साडी, दोनशे रुपयात खादी शर्ट, अडीचशे रुपयात ब्रँडेड टी शर्ट्स, पाचशे रुपयात दोन खादी कुर्ती, अडीचशे रुपयांमध्ये फॅन्सी कुर्ती, शंभर रुपयात तीन पायपुसणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे किड्स वेअर आणि लेडीज वेअर सुद्धा. घरगुती किचनच्या उपयोगाच्या सर्व वस्तू, तसेच हरियाणा handloom sofa cover, cushion cover, load cover, teapoy, आसनपट्टी, पडदे, अजून बरंच काही उपलब्ध. तर मग एकदा नक्कीच येऊन खात्री करा. वीस जुलैपासून सेल सुरू. पत्ता: सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव बसवंत.
निफाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीपराव बनकर यांचा वाढदिवस साधेपणाने साजरा होणार आहे. कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सव्वीस जुलैला सायंकाळी तीन ते सहा या वेळेत भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, झोपूळ रोड या ठिकाणी बनकर हे उपस्थित राहणार आहेत. निफाड तालुक्यात प्रामुख्याने सर्वाधिक निधी हा आमदार दिलीपराव बनकर यांनी खेचून आणला असून नांदूर मधमेश्वर धरणाच्या वाढीव गेटबाबत सरकारकडून विशेष निधी मंजूर करण्यात यश आलं आहे. त्यामुळे नांदूर मधमेश्वर परिसरात असणाऱ्या अनेक गावांना याचा फायदा होणार आहे. याचबरोबर निफाड तालुक्यामध्ये अंदाजे एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपयांची विकास कामं आत्तापर्यंत आमदार बनकर यांनी मंजूर केली असून यातील बहुतेक कामं ही प्रगतीपथावर आहे. आमदार झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात कोरोना कालखंड असल्यामुळे पुरेसा निधी निफाड मतदारसंघाला उपलब्ध होऊ शकला नाही. मात्र महायुती सरकारमध्ये गेल्यानंतर आमदार बनकर यांनी निफाडच्या विकासासाठी मोठा निधी उपलब्ध करून घेतलाय. पिंपळगाव बसवंत येथे साधेपणाने साजरा होणाऱ्या वाढदिवसाला निफाड व नाशिक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निफाड तालुका व आमदार दिलीपराव बनकर मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.